लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गेल्या काही महिन्यांपासून सुसज्ज असलेल्या नवीन सातपूर पोलीस ठाण्याच्या इमारतीचे लोकार्पण नुकतेच उपमुख्यमंत्री देवेंद्र fadnvis यांच्या हस्ते पार पडले. यावेळी देवेंद्र fadnvis यांच्या समवेत मंत्री गिरीश महाजन, त्याचबरोबर पालकमंत्री दादा भुसे, नाशिक पश्चिम मतदारसंघाचे आमदार सीमा हिरे आदी उपस्थित होत्या. देवेंद्र fadnvis आंनी यावेळी पोलीस ठाण्याची पाहणी केल्यानंतर त्यांनी स्वतः पोलीस ठाण्यातील खुर्चीवर बसत मी अपेक्षा करतो हे पोलीस ठाणे जनसामान्यांना न्याय देण्याचे काम करेल असं लिहित पोलीस दलाला शुभेच्छा दिल्या.
नाशिक शहर आयुक्तालयाच्या अंतर्गत सातपूर पोलीस ठाण्याच्या उद्घाटन प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले राज्याचे ग्रामविकास मंत्री श्री गिरीश महाजनजी, नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री श्री दादाजी भुसे, आपल्या लोकप्रिय आमदार सीमाताई हिरे, सन्माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त, सिनियर पी आय, सर्वच या ठिकाणी उपस्थित पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि उपस्थित सर्व नागरिक भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की सातपूर पोलीस ठाण्याची ही नूतन इमारत ही आज आपल्या सर्वांच्या सेवेमध्ये या ठिकाणी रुजू झाली आहे. आपले आमदार सीमाताई हिरे यांनी सातत्याने ही नवीन इमारत व्हावी याकरता पाठपुरावा केला आणि त्यामुळे आज अतिशय चांगल्या प्रकारची आधुनिक अशा प्रकारची इमारत, सुसज्जित इमारत आपण तयार केली आहे. खरं म्हणजे कायदा आणि सुव्यवस्था राखण्याकरता पोलीस ठाणं एक अत्यंत महत्त्वाचं ठिकाण असतं आणि मी सातत्याने हे सांगतो की पोलीस दलाची निर्मिती जरी इंग्रजांच्या काळात झाली तरी त्यावेळी पोलीस दल हे भारतीयांवर शासन करण्याकरता निर्मित करण्यात आलं होतं, पण आज मात्र पोलीस दल हे भारतीयांची सेवा करण्याकरता या ठिकाणी आपण चालवत असतो. आणि सामान्य माणसाला पोलीस ठाण्यामध्ये आल्यानंतर भीती वाटू नये तर आपल्याला न्याय मिळेल हा विश्वास वाटावा या दृष्टीनं आपल्या पोलीस स्टेशनची रचना ही आपण या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतो.
दरम्यान सातपूर पोलीस ठाण्याच्या नवीन इमारतीमध्ये सुसज्ज अत्याधुनिक दर्जाच्या सोयी सुविधा आहेत. वरिष्ठ निरीक्षकांसह अधिकारी वर्गासाठी स्वतंत्र असे दालन असून अंमलदार आणि तक्रारदारांसाठी देखील स्वतंत्र दालन आहे. ही इमारत दुमजली असल्यानं पोलिसांच्या कामकाजाच्या दृष्टिकोनातून विभागवार सोयी या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहे. सातपूर पोलीस स्टेशनच्या नूतन इमारतीच्या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी यावेळी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, त्याचबरोबर भाजपचे ज्येष्ठ नेते महेश हिरे, माजी नगरसेवक राकेश दोंदे, भगवान दोंदे, डॉक्टर वैभव महाले, राकेश ढोमसे, राम पाटील, छाया देवांग आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आमदार सीमा हिरे यांनी केले. सूत्रसंचालन रश्मी हिरे बेंडाळे यांनी केले, तर आभार उपायुक्त मोनिका राऊत यांनी मानले. तुषार ढेपले, nashik news, Satpur.